कोलीन बाय बापले.
Stay tuned, stay tuned.
Yes.
लपून लपून मना एक भेटा.
जावाय रुसल्याने गो आमच्या पोरी लगेच तयारीनेच असतात, बरोबर ना? हे आमच्या गोट्याची पोर आहे काय?
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर, नाही आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
भाई, कल क्या बोला था? मचाएंगे. फर्स्ट सॉन्ग में मचाए. आता तर ब्रेक झालाय. मध्यंतरानंतर अजून आपला मुंबईची बाय कोलीन बाय बापले.
मुंबईची बाय. Stay tuned, stay tuned.
Yes. बहुत बहुत मजा आएगा सर, एकदम माहोल बन गया भाई, माहोल.
सही फोटो घे ना.
सो गाईज, पूर्ण जी व्हिडिओ तुम्ही बघताय करता धरता
बस काय तेरे लिए.
भाऊसनी ना माझ्यासाठी अख्खा शो मोबाईल पकडून ठेवले त्याने. असंच शो बघले का नाही माहित नाही, पण कंटिन्यू त्याच्या मोबाईल आहे.
बघले बघले, बघ आता व्हिडिओ बघ.
बघला ना शो? नाही, मी नंतर बघितला. तुझ्यावर विश्वास आहे मला. ते तुझ्याकडे मोबाईल अजून.
बस का भाई.
तुझे जीवाला जीव माझा लागला, कैसा मी सांगू तुला. तुझा बापूस आहे पैसेवाला, तवा भीती वाटतय मला. उद्या येतय मी बापांचे दारी तुझा हात मागावला. उद्या येतय मी बापांचे दारी तुझा हात मागावला. चुली तू दिसते सवली भोली ना जैशी मोगऱ्याची कली. कालजाना माया तुझी खिल्ली, तुला बघून नजर माझी फिरली. कालजाना माया तुझी खिल्ली, तुला बघून नजर माझी फिरली.
आडवा डोंगर त्यानु आईच मंदिर, आडवा डोंगर त्यानु आईच मंदिर, डोंगराचे पायाशी हाय आई तुझ माहेर, डोंगराचे पायाशी हाय आई तुझ माहेर.
अन स्वयंपाक कर तू डाल भात, अग जिऱ्या मिऱ्याची चटणी वा. अन स्वयंपाक कर तू डाल भात, अग जिऱ्या मिऱ्याची चटणी वा. आग जेवाला बघतान वाट ग बाया, जेवाला
बघतन वाट ग. अग स्वयंपाक कर तू डान भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक कर तू डान भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. देवाला बघतन वाट ग बाया, देवाला बघतन वाट ग.
अगं सुंदरा, बायांना कवरी भूक लागले बघ.
अग साधने माझ्या बाया भुकल्यान ग, साधने माझ्या बाया भुकल्यान ग, बाया भुकल्यान ग, साधने माझ्या बाया भुकल्यान ग.
अगं ये सुंदरा, बायांना जेवायला वाढ.
अरे दादा, बायांचा गाणी वाजव. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. अरे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांचो का ग तुम्ही रुसल्या ना, बायांचो का ग तुम्ही रुसल्या.
अगं ये, काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार.
अन सोनियाचे नादान माझ्या बाया झाईल्या गार ग, बाया झाईल्या गार, मागताना सोनियाचा हार ग.
सोनियाचे नादान माझ्या बाया खायल्या गार ग, बाया खायल्या गार, मागताना सोनियाचा हार ग.
आल्या माझ्या अंगणी खेळल्या, अरे आल्या ग बाया आल्या माझे अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया लोका ग तुम्ही रुसल्या ना, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतात बा फिरावा मोटार.
काय म्हणतात मान? आवाज नाही आला. मोटार अन मोटारीचे नादान माझ्या बाया झाईल्या गार ग, बाया झाईल्या गार, मागं फिरायला मोटार कार ग. मोटारीचे नादान माझ्या बाया झाईल्या गार ग, बाया झाईल्या गार, मागं फिरायला मोटार कार.
सर्वांनी नाचायचं आहे. मुंबईची बाईक तुझ्या बेफिकर ग बाता कृष्णी इकावा सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा हाय ते मावऱ्या ताजा हाय ताजा लालाशी बोलतय.
ए ब्रदर, कवर चाललास? ये मावऱ्याचे ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. जे जा मेल्या.
चल पुरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर चिल कर, लाग तुझा हिल कर हिल कर हिल कर हिल कर हिल कर, आग झाली तुझी पिप कर पिप कर पिप कर पिप कर, लाग तुझा हिल कर हिल कर हिल कर, पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर चिल कर चिल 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 कर.
ए नरक्या, फेरं करतास? नाखवीन आहे नाखवीन.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर चिल, लाग तुझा हिल कर हिल कर हिल कर हिल कर, आग झाली तुझी पिप कर पिप कर पिप कर पिप कर, आपले जुने जाग्यावर भेटना. अगं पोरी तू सपनात येना, आपले जुने जाग्यावर भेटना.
हे लपून लपून मना एक भेटा. ये.
अग पोरीला बोर पिकेलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय. हे पोरीला बोर पिकेलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय. सोनू तुझ्यावर पिरीव झालाय, लपून लपून मना एक भेटाय. सोनू तुझ्यावर पिरीव झालाय, लपून लपून मना एक भेटाय. अग बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय. अग बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय.
जावई रुसल्याने गो, आमच्या पोरी लगेच तयारीनेच असतात, बरोबर ना? हे आमच्या गोट्याची पोर आहे काय राजवाली, हा म्हणजे नितेश, बरोबर.
गोट्या म्हणजे नितेश.
Thank you Shashank. आणि खूप छान नाचता. आणि ही पोर नेहमी आमच्या कार्यक्रमामध्ये या सगळ्या पोरी दिसत असताना, आम्हाला नाचत असताना, म्हणजे आतापासूनच त्यांना एवढी तयारी करतात की आपल्या खरंच भविष्य म्हणजे आपल्या समाजाचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी ही पोरं आहेत. यांच्यासाठी एकदा परत एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, बरोबर ना? आला वारा घालाला त्या बोलावा, वारा घालाला मावशी बोलावा, वारा घालाला त्या बोलावा, हे वारा घालाला त्या बोलावा, वारा घालाला मावशी बोलावा, वारा घालाला त्या बोलावा, वारा घालाला मावशी बोलावा. लाला झाले का जावा जरा कौतुक मोया लाग, लाला झाले का जावा जरा कौतुक मोया लाग. येती त्याच्या माया मावश्या घालती पालवी वाराग, येती त्याच्या माया मावश्या घालती पालवी वाराग. जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हलदीला, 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 जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हलदीला.
संपूर्ण टीमसाठी द्यायचा आहे. नितेश म्हात्रे निर्मित, हर्षदा म्हात्रे प्रस्तुत पारंपरिक संस्कृती आगरी कोल्यांची या कार्यक्रमाची सांगता ज्या गीतातून केली जाईल आणि त्याचबरोबर या साऊंड ऑपरेटरनं केलं त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे. परत एकदा या रंगभूमीला वंदन करून कार्यक्रमाची सांगता ज्या गीतातून पीक दर्याचं मिठ रीती आणि मावर खरं तर देवा.
दिले न देवाना दिला ना माना कौर.
पीक दर्याचा रीती मीठ आणि मावर.
आयुष्य ही आमची शेतीवर, कोल्यांना पोसतई समिंदर.
हो हो जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
ऑल ऑडियन्स प्लीज टाळ्यांचा प्रतिसाद असू द्या सर्वांकडून.
देवाची कृपा मावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतई समिंदर.
हो जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. पोर कोल्यांची लाटांशी घेतन खकरी,
धोक्याचा दर्याची करतन चाकरी, झुलताना
बसव पाण्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. जगतो आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. जगतोय आम्ही त्याच्यावर, हरीशी ही आमची शेतीवर कोल्यांना पोचतोय समिंदर.
देवता आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
सो गाईज, निघालोय घरी. पॅकअप झाला 12:15ला आणि निघता निघता वाजलेत 1:15, 1:30 वाजलाय. आता मी महाबा रोड आहे आणि सोबत आहे शुभम. काल पण सोबत होता तो. राहतोय कुठे? विठ्ठलवाडी. कुठे राहतो तू?
हा दादा, काटे येस.
विठ्ठलवाडीला ना, काटेमानवली. तर त्याला ड्रॉप करतो मी चक्की नाक्यापर्यंत. काल सुद्धा ड्रॉप केला होता. एकटा जाण्यापेक्षा सोबत आहे आपला पार्टनर, मस्त चाललो गप्पा मारत. सो चला, जबरदस्त शो झाला आजचा, खतरनाक, खूप मजा आली. ते तुम्हाला समजलं असेलच व्हिडिओज बघून. सो चला, आजचा व्लॉग इथे सेंड करतोय. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून तुमचा प्रतिसाद माझ्यापर्यंत पोहोचवायला अजिबात कंजूसी करू नका. So bye bye, good night, sweet dreams and take care. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये.